नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहर आणि तालुक्यात मुस्लिम बांधवांनी उत्साहात साजरी केली बकरी ईद. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण. नामदार महेश शिंदे यांनी दिल्या शुभेच्छा. कोरेगाव शहर आणि तालुक्यात सर्वत्र मुस्लिम बांधवांनी बकरी ईद म्हणजेच ईद उल अधा सोमवारी सकाळी 8:30 वाजता उत्साहात साजरी केली. ठिकठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम समुदायाने सामूहिक नमाज पठण केले. कोरेगाव रहिमतपूर रस्त्यावर असलेल्या ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी ईद उल अधाची नमाज सकाळी 8:30 वाजता अदा केली. यावेळी मुस्लिम बांधवांनी देशात जातीय सलोखा, एकात्मता अखंड राहो तसेच भरपूर प्रमाणात पाऊस होऊन देशात सुख समृद्धी नांदो अशी प्रार्थना केली. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक सागर दत्ताजीराव बर्गे, संतोष बर्गे, मुन्नाभाई काजी, माजी नगरसेवक रशीदभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते अजित विलासराव बर्गे, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष हमीदभाई मुल्ला यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. नामदार महेश शिंदे यांनी मुस्लिम समाज बांधवांना पवित्र बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांनी मुस्लिम समाज बांधवांनी घ्यावयाची आरोग्याची काळजी याबाबत सविस्तर माहिती दिली. जवळपास 1000 ते 1200 मुस्लिम समाज बांधवांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून त्यासाठी निधीची तरतूद केल्याचेही त्यांनी सांगितले. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे 4.5 वर्षाच्या काळात सुमारे 14.5 कोटी रुपये मुस्लिम समाजाच्या विकासासाठी दिले आहेत. या माध्यमातून विविध विकास कामे देखील पूर्ण झालेली आहेत. नजीकच्या काळात लागेल तेवढा निधी दिला जाणार आहे. कोरेगाव मुस्लिम समाजाची मुसाफिरखान्यासाठी निधीची तरतूद करण्याची मागणी तत्वतः मान्य करण्यात आलेली असून 30 लाख रुपयांच्या निधीची तरतूद केली असल्याचे त्यांनी सांगितले. कोरेगाव शहरातील पवित्र ईदगाह मैदानाचे पावित्र्य राखण्याबरोबरच सुशोभीकरण करण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. जिथे आपण देवाकडे प्रार्थना करतो ते पवित्र ठिकाण स्वच्छ व सुंदर असावे यासाठी प्रयत्न असतो. मुस्लिम समाज बांधवांनी तो करून दाखवला आहे. कोरेगावातील मुस्लिम समाजाची वाटचाल आदर्शवत असल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी मुस्लिम समाजाच्या वतीने हमीदभाई मुल्ला यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन नामदार महेश शिंदे, राहुल प्रकाश बर्गे यांच्यासह मान्यवरांचा सत्कार केला.
मस्जिद करो मत.
नहीं दिखता है क्या?
कोरेगाव विधानसभा के विद्यमान आमदार माननीय श्री महेशदादा शिंदे साहब आज यहाँ पर तमाम मुस्लिम भाइयों को ईद उल अज़हा की मुबारकबाद देने के लिए आए हुए हैं। जिनका कोरेगांव मुस्लिम जमात, वैसे ही कोरेगांव के सभी मुस्लिम भाई बहनों की ओर से आपका इस्तकबाल किया जाता है, आपका यहाँ पे स्वागत किया जाता है। कोरेगांव में जो भी मुस्लिम जमात के लिए साहब की ओर से विकास काम यहाँ पे किए हुए हैं, वहाँ यहाँ पे उनका।
कोरेगावमधील सर्व मुस्लिम बांधवांना आज पवित्र बकरीदच्या या ठिकाणी मी खूप शुभेच्छा देतो. आमचे अध्यक्ष हमीदभाई मुल्ला असतील, नगरसेवक आमचे रशीद असेल किंवा मुन्नाभाई असतील, या आणि उपस्थित सर्वच या ट्रस्टचे सगळे प्रमुख पदाधिकारी, आपले मौलवी, सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी बकरीदच्या शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागच्या 4.5 वर्षामध्ये सुमारे 14.5 कोटी रुपयाचा निधी आपण कोरेगाव मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधवांसाठी आणला. आणि मला वाटतं संपूर्ण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त निधी आपण या समाजाला दिला. बऱ्याच ठिकाणी आपण कॉन्क्रीटचे रस्ते केले, बऱ्याच ठिकाणी आपण मस्जिद बांधल्या आणि समाजाला ज्या अभिप्रेत आहे त्या सगळ्या गोष्टी करतोय. आज आपण बसलेलं सुद्धा काम मी पहिल्यांदा खरं तर या बॉडीचं अमितभाई, तुमचं, रशीद, मुन्नाभाई आणि सगळ्यांचंच या ठिकाणी जे प्रमुख आहेत सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्ही पैसे देतो, समाजाची सेवा करण्यासाठी देतो, पण ते पैसे समाजापर्यंत पोहोचवायचं काम तुम्ही करताय आणि ते प्रामाणिक करताय. आपण गेल्या वर्षी पण या ठिकाणी पाहिलं असेल की ज्या ठिकाणी आपण एवढ्या पवित्र सणांना सहृदय आपल्या देवाला म्हणजे अल्लाला त्या ठिकाणी स्मरत असतो, असं ठिकाण स्वच्छ सुंदर झालं पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला नमाज अदा करता आली पाहिजे, म्हणून या ठिकाणी निधी दिला. निधी तर आम्ही सगळीकडेच देतो, पण त्या निधीचा वापर पण चांगला व्हावा लागतो. आज जर आपण बसलाय त्या ठिकाणी पाहिलं तर एवढं सुंदर काम आज या सगळ्यांनी केलं. पहिल्यांदा या सगळ्या तुमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे. एवढं सुंदर काम आज या समाजाच्या प्रमुखांनी या ठिकाणी केलेलं आहे. अत्यंत चांगलं काम, दर्जेदार काम केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा समाजाचं फार मोठ्या प्रमाणावरती संख्या आहे, तर त्याचा विचार करून जे काही निधी सांगितला होता तो निधी मंजूर केला. तुमचा कुठला खाना तो मुसाफिरखाना, मुसाफिरखाना ना, मुसाफिरखाना, तर मुसाफिरखान्याला सुद्धा आपण 30 लाख रुपये ना रशीद किती दिले, 30 लाख रुपये आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. ते पण निधी लग्नासाठीची सोय नाही आहे, ते करू एक एक. आता मुसाफिरखान्याला तरी 30 लाखाचा निधी या ठिकाणी आपण दिलाय. तो मुसाफिरखाना पण आज ज्या दर्जाचं काम केलं, आम्ही काय कॉन्ट्रॅक्ट तुम्हालाच देत असतो, आमच्याकडे टक्केवारी हा प्रकार नसतो. पहिल्यासारखं आमचं काम नाही आहे. आम्ही ज्याचा आहे त्याला देऊन टाकतो, कारण त्याचा हक्क असतो, तो त्या समाजाचा हक्क असतो. त्यामुळे आम्ही कुठलं कॉन्ट्रॅक्ट घेत बसत नाही, आम्ही सगळे पैसे तुम्हाला देऊन टाकतो. तसंच मुसाफिरखान्याचे पैसे देतोय. आज जरी आम्ही या ठिकाणी 50-50 लाख रुपये दिले तर तुम्ही 1 कोटीचं काम त्याच्यात करून घेता, कारण समाजाचं काम आहे, देवाचं काम आहे म्हटलं तर तुम्ही प्रामाणिकपणे करता. तसंच मुसाफिरखान्याचं पण आहे, आम्ही तुमच्याकडे पैसे देणार, तुम्ही व्यवस्थित करून घेतलं पाहिजे. अजून काही पैसे लागतील ते आपण देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू.
तुम्ही या ठिकाणी आमचे उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे आलेत, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा आहेत, आमच्या संतोष बर्गे आहे आणि आमचे सागर नगरसेवक सागर बर्गे आहेत, आमचे सर्वच पार्टीचे प्रमुख अजित आलेत, सर्व पार्टीचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. या सगळ्यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना बकरी ईदच्या शुभेच्छा देतो. येणार वर्ष आयुष्यामध्ये सुखसमाधान आणि खूप चांगलं आपल्या आयु आरोग्य राबू द्या अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि एकच फक्त विनंती करणार आहे, ती विनंती समाजानं मान्य केली पाहिजे असं मला वाटतंय. आपल्या समाज हा एकत्र जेवण करण्यामध्ये सगळ्यात प्रथम प्राधान्य देणारा समाज आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये एकत्र जेवण करता, एकत्र जेवण शिजवता. हे जे जेवण शिजवलं जातं, आज माझ्याकडे सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाचे जे रुग्ण आहेत ते मेंदूच्या आजाराने त्रस्त असणारे रुग्ण आहेत. जास्त मेंदूचे आजार आज मुस्लिम समाजात होत आहेत हे मी स्वतः पाहिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपण जे अन्न शिजवताय ते ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये शिजवताय आणि ॲल्युमिनियमच्या भांड्यामधलं शिजवलेलं अन्न हे आरोग्यास हानिकारक असतं. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, किमान तुम्ही इथनं पुढचं जे अन्न शिजवाल त्यासाठी 100% हा बदल घडवावा. दुसरी गोष्ट, जे तेल वापरता आपण ते तेल पाम तेल वापरू नका, ते स्वस्त तेल वापरायचं बंद करा. एखाद्या वेळेला 500 जणांच्या ऐवजी 300 जणांना जेवायला घाला, पण वापरणारं तेल हे आरोग्यदायी असलं पाहिजे, घाण्याचं शेंगदाण्याचं तेल असलं पाहिजे, त्याचा एक आपण वापर केला पाहिजे. अन्यथा प्रचंड मोठ्या आजारांना आज आपण सामोरं जातोय. आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला वाटतं मुस्लिम समाजाच्या 1000-1200 लोकांचं तरी ऑपरेशन्स आपण या 4 वर्षात मोफत केलेली आहेत. तेवढाच पैसा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून आपल्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. पण आज आपण नमाज कशासाठी पढतो? नमाज हा शुद्धीसाठी पढत असतो, कारण 5 वेळा नमाज पडल्यानंतर तुमचं शरीर तंदुरुस्त होतं, शरीराचं चलन वलन होतं. आणि आपला धर्म ज्या गोष्टी आपल्याला शिकवतो त्या गोष्टी हे आपलं आयुष्य चांगलं करण्यासाठी शिकवत असतो. भगवंताला का स्मरता, अल्लाला का स्मरता, तर आमच्या मनातले वाईट विचार आहेत ते निघून जाऊन माझ्या मना हातातून चांगलं कार्य घडावं म्हणून आपण त्याला भजत असतो. त्यामुळं आपण जे काम करतोय हे आरोग्यासाठी करतोय.
म्हणून आपण सगळ्यांनी फक्त जेवणाचं काम करताना इथनं पुढं जेवढे आचार्य आहेत त्यांची कार्यशाळाच घेणार आहे मी आता. जेवढे मग हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, बौद्ध असू द्या, कुठल्याही समाजाचे असू द्या, सगळ्यांना एकदा बोलून मी त्यांची कार्यशाळा घेणार आहे. इथनं पुढं जेवणात तेल कमी वापरलं चालेल, पण ते स्वस्त तेल नाही वापरायचं, ते घाण्याचंच तेल वापरायचं काही झालं तरी. कारण पाम तेलामुळं कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्त आहे. आज सगळ्यात जास्त कॅन्सरचे पेशंट हे मुस्लिम समाजात आहेत आणि हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आज ईदच्या निमित्तानं हा आपण संकल्प केलाच पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये आपण आपल्या बांधवांना त्यांचं आयुष्य खराब करणार नाही, त्यांचं आयुष्य वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार. त्यामुळं आपण सगळ्यांनी एवढा संकल्प करूया आणि थांबूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना बकरी ईदच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विनंती करतो.
सागर सागर नगरसेवक.
हाँ.